Vasai Virar परिसरात सर्वत्र शांततेत विसर्जना मिरवणूक चालू होत्या आणि बाप्पाचं विसर्जन देखील शांततेत झालं. परंतु यंदा महानगरपालिकेने सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर तलावाला टाळं ठोकलं आणि तलावामध्ये स्ट्रिक्टली विसर्जनासाठी बंदी आणली. तर दुसरीकडे ज्या ठिकाणी विसर्जन करायचं समुद्र, त्या ठिकाणी अक्षरशः बोंबाबोंब होती. सोयी सुविधांचा बोजवारा या ठिकाणी पाहायला मिळाला. ही दृश्य आहेत राजोली तलाव, राजोली समुद्र किनाऱ्याची. शासनाने सांगितलं होतं की समुद्रामध्ये तुमच्या बाप्पाला विसर्जन करा, पण समुद्राच्या ठिकाणी लाईट नावाची गोष्ट नव्हती, कुठल्याही प्रकारची सोयी सुविधा नाही, सूचना देणारे महापालिकेचे कर्मचारी नव्हते. मग जर आम्ही अशा प्रकारे जे आहे विसर्जन ते करायचं कसं? आज अनेक ठिकाणी संतप्त लोकांनी तलावाची टाळी तोडून जे आहेत की सम तलावामध्ये विसर्जन करण्यात आलं होतं. लोकांचं म्हणणं आहे की तलावामध्ये आम्हाला शांततेने सर्व सोयी सुविधांनी विसर्जन करायला मिळतं, मग अशा ठिकाणी समुद्रकिनारी सुविधा नसतील तर आम्हाला विसर्जन करायला का बोलवतात, हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. त्यामुळे महापालिका केवळ फक्त विसर्जनच्या नावाचं टेंडर काढणार का आणि टेंडरचे पैसे खिशात घालणार का, हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या बाप्पाला जर भावपूर्ण निरोप द्यायचा असेल आणि समुद्रावर जायचं असेल तर ह्या सर्व गोष्टींची मानसिक तयारी करा किंवा तुमच्या घरगुती बाप्पाला घरच्या घरी ड्रममध्ये विसर्जन करा की जेणेकरून बाप्पाला आपला धार्मिक वातावरणामध्ये त्याच्या घरी पाठवता येईल. तर दुसरीकडे मोठ्या विसर मूर्त्यांना तळा समुद्रावर नेण्याशिवाय पर्याय नाही, परंतु मोठ्या मूर्त्यांना देखील दीड किलोमीटरपर्यंत रांगा असणार आहेत. त्यामुळे आता मंडळांनी नेमकं करायचं हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. गणेशोत्सवाआधी महापालिकेची जी आहे मीटिंग झाली होती आणि ह्या मीटिंगला सर्व सत्ताधारी पक्षांचे आणि माजी आमदार देखील उपस्थित होते. असं असताना देखील आम्ही सर्व सुविधा देणार असं पालिका आयुक्तांनी ठामपणे सांगितलं होतं. आता हे आमदार किंवा जे लोकप्रतिनिधी आहेत हे यांना जाब विचारणार का? लोकांना जो विसर्जनासाठी त्रास होतो त्याला जबाबदार कोण, हा सवाल आता उपस्थित झाला आहे. एच पी साठी प्रवीण नलावडे, वसई.
कृपया कुणी पाण्यात जायचं नाही आहे, काळजी घ्यायची. अंधार पसरलेला आहे, माणसाला माणूस दिसत नाहीये, लाईटची व्यवस्था नाहीये.